आज आपण एका अशा तत्वाबद्दल बोलणार आहोत जे एकाच वेळी त्रिमूर्तींचं स्वरूप आहे, गुरुपरंपरेचं मूळ आहे आणि तरीही ज्याला बाल उन्मत्त पिशाच्चवेश असंही म्हटलं जातं.
हम्म.
हे एक कोड आहे, नाही का? आपण बोलतोय भगवान दत्तात्रेयांविषयी.
बरोबर.
आपल्याकडे एका पॉडकास्ट मुलाखतीचे काही अंश आहेत जे या कोड्याची उकल करायला मदत करतील. आजचा आपला प्रयत्न हाच असेल की दत्तात्रेय हे केवळ एक दैवत नाहीत, तर एक जिवंत चैतन्य कसं आहेत हे समजून घेणं.
हो.
त्यांच्या त्या तीन मुखांमागे, सोबत फिरणाऱ्या चार श्वानांमागे आणि गायीमागे नक्की काय रहस्य दडलंय ते उलगडून पाहूया.
आणि हे कोडं खरंच खूप रंजक आहे, कारण दत्तात्रेय हे कुठल्याही एका काळात बांधले गेलेले नाहीत. ते भूत, वर्तमान आणि भविष्य या तिन्ही काळात उपस्थित असलेलं चैतन्य आहे.
अच्छा.
म्हणूनच ते चिरंजीव आहेत. त्यांची कुठे समाधी नाही. कलौ दत्त विनायका असं जे म्हटलं जातं ते याचमुळे.
अच्छा, म्हणजे कलियुगात दत्त आणि विनायक.
हो, त्यांची उपासना सर्वात प्रभावी मानली जाते, कारण हे तत्व आजही तितकंच जागृत आहे.
मग या तत्वाची सुरुवात कुठून होते? त्यांच्या जन्माची कथा तर प्रसिद्ध आहेच, पण त्यातही काहीतरी गूढ दडलंय का? अत्री ऋषी आणि माता अनुसूया त्यांच्या तपश्चर्येचं फळ म्हणजे दत्तजन्म, बरोबर?
हो, ती कथा सगळ्यांना माहीत आहे. माता अनुसूयेच्या पातिव्रत्याची कीर्ती देवांपर्यंत पोहोचली आणि मग त्यांची परीक्षा घेण्यासाठी ब्रह्मा, विष्णू, महेश साधूंच्या रूपात आले.
हम्म.
त्यांनी अट घातली की आम्हाला विवस्त्र होऊन भिक्षा वाढा.
अरे बापरे.
आता धर्मसंकट बघा. दारात आलेल्या साधूला परत पाठवणं हे गृहस्थ धर्माच्या विरुद्ध आणि पतीशिवाय दुसऱ्या पुरुषासमोर विवस्त्र होणं हे पातिव्रत्य धर्माच्या विरुद्ध.
हो, बरोबर.
तेव्हा अनुसूया मातेने पतीचं स्मरण करून आपल्या तपोबलाने पाणी हातात घेतलं आणि त्या तिन्ही साधूंवर शिंपडलं.
आणि त्या क्षणी ते देव लहान बाळं बनले.
अगदी बरोबर. ते तिन्ही देव तानी बाळं बनले आणि मग मातेने त्यांना वात्सल्याने, मायेने भिक्षा वाढली.
वा.
प्रसन्न झालेल्या त्रिमूर्तींनी आपल्या अंशातून तिला पुत्र होण्याचा आशीर्वाद दिला.
आणि याच त्रिमूर्तींच्या एकत्रित अंशातून दत्तात्रेयांचा जन्म झाला.
हो, म्हणूनच त्यांच्यात तिन्ही देवांचं तत्व आहे, पण विष्णूचं रूप प्रधान मानलं जातं.
ही कथा अद्भुत आहे.
पण मला नेहमी त्यांच्या स्वरूपाबद्दल जास्त कुतूहल वाटतं.
तीन तोंड असणं हेच मुळात वेगळं आहे आणि सोबत चार कुत्रे आणि एक गाय. हे सगळं एक प्रतीक आहे, पण ते काय सांगतं?
बरोबर. हे स्वरूप समजून घेणं म्हणजे दत्ततत्वाच्या गाभ्यापर्यंत पोहोचण्यासारखं आहे. त्यांची तीन मुखं म्हणजे केवळ ब्रह्मा, विष्णू, महेश नाहीत, तर ते त्रिगुणांच्या पलीकडे असलेल्या चैतन्याचं प्रतीक आहे.
त्रिगुणांच्या पलीकडे म्हणजे?
म्हणजे सत्व, रज आणि तम या तिन्ही गुणांच्या पलीकडे असलेलं ते शुद्ध तत्व. आणि जसं मी सुरुवातीला म्हणालो, ते भूत, वर्तमान आणि भविष्य या तिन्ही काळांवर नियंत्रण ठेवणारं काळातीत तत्व आहे, हेही त्यातून दिसतं.
आणि ते चार श्वान, त्यांचं काय महत्व? ही कल्पनाच किती वेगळी आहे की देवाच्या सोबत कुत्रे आहेत.
इथेच खरा अर्थ दडला आहे. ते चार श्वान म्हणजे चार वेद: ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद.
एक मिनिट थांबा. चार श्वान म्हणजे चार वेद, हा विचारच किती वेगळा आहे.
हो.
म्हणजे वेद पाठ करून केवळ पंडित नाही, तर एका श्वानासारखं सतर्क आणि जागृत व्हायला हवं, असा याचा अर्थ घ्यायचा का? ज्ञानासोबत सतर्कता, हा संदेश खूपच प्रभावी आहे.
तुम्ही अगदी बरोबर पकडलं. नुसतं ज्ञान असून उपयोग नाही. ते ज्ञान कधी, कुठे आणि कसं वापरायचं याबद्दल साधकाने श्वानाप्रमाणे अलर्ट राहिलं पाहिजे.
अच्छा.
इतकंच नाही, आपल्या चेतनेच्या चार अवस्था आहेत: जागृत, स्वप्न, सुषुप्ती आणि तुर्या. दत्ततत्व या चारी अवस्थांच्या पलीकडे आहे हे दाखवण्यासाठी सुद्धा हे चार श्वान आहेत. ते सतत जागृत असलेल्या चेतनेचे प्रतीक आहेत.
आणि गाय, तिचं काय स्थान आहे या प्रतीकांमध्ये? अनेक दत्त उपासक निसर्गाच्या जवळ जातात, याचा काही संबंध आहे का?
नक्कीच. गाय म्हणजे साक्षात प्रकृती, म्हणजे निसर्ग, आणि दुसरा म्हणजे विवेकबुद्धी.
विवेकबुद्धी.
हो, दत्त उपासक निसर्गाशी जोडलेले असतात, कारण त्यांची विवेकबुद्धी जागृत झालेली असते. गाय आपल्याला संयम आणि विवेक शिकवते. नुसतं ज्ञान असून आणि सतर्क असून चालत नाही, तुमच्याकडे योग्य अयोग्य ठरवणारी विवेकबुद्धी जागृत असावी लागते. हे संपूर्ण स्वरूपच साधकासाठी एक मार्गदर्शन आहे.
हे स्वरूप आणि त्यामागील प्रतीकांचा अर्थ इतका गहन आहे की साहजिकच या तत्वाशी कसं जोडलं जावं हा प्रश्न मनात येतो. मग या चैतन्याची उपासना करण्याचा मार्ग कोणता आहे?
त्यासाठी एक अत्यंत साधा पण शक्तिशाली मंत्र दिला आहे, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
हम्म.
या मंत्रातच सगळं सार आहे. अवधूत म्हणजे असं शुद्ध चैतन्य जे पाप, पुण्य, काम, क्रोध, मोहमाया या सगळ्या विकारांच्या पलीकडे आहे.
आणि चिंतन.
चिंतन या शब्दाचा अर्थ तर खूपच सुंदर आहे. याचा अर्थ ज्याचं केवळ चिंतन किंवा स्मरण करताच ते तत्व तुमच्यासमोर उपस्थित राहतं. तुम्ही फक्त मनापासून विचार केला तरी ते चैतन्य तिथे हजर असतं.
म्हणजे फक्त स्मरण पुरेसं आहे, पण केवळ मंत्र जपून एका अनोळखी ठिकाणी अनोळखी व्यक्तीकडून मदत मिळणं हे आजच्या जगात अनेकांना अविश्वसनीय वाटू शकतं. त्या पॉडकास्टमध्ये याबद्दल एक अनुभव सांगितला आहे, तो ऐकल्यावर हा प्रश्न आणखी गडद होतो.
हो, आणि तो अनुभव या मंत्राची ताकद दाखवणार आहे. त्या मुलाखतीत वक्ते सांगतात की ते काही वर्षांपूर्वी भागवत कथा शिकण्यासाठी वृंदावनला गेले होते. पण तिथे त्यांची कोणाशी ओळख नव्हती, पत्ता सापडत नव्हता.
अरे रे.
सकाळपासून दुपार झाली, पण काहीच सोय होईना. तेव्हा त्यांनी आपल्या गुरूंना फोन केला.
गुरूंनी फक्त एकच सांगितलं, जिथे आहेस तिथे एका झाडाखाली शांत बस आणि फक्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप कर.
आणि त्यांनी तो सुरू केला. पुढे काय झालं?
त्यांनी एका लिंबाच्या झाडाखाली बसून डोळे मिटून जप सुरू केला. काही मिनिटातच एक व्यक्ती सायकलवरून आली आणि थेट त्यांच्याशी मराठीत बोलू लागली.
थांबा, वृंदावनमध्ये जिथे सगळे ब्रजभाषा बोलतात तिथे कोणीतरी सायकलवरून येऊन थेट मराठीत बोलू लागलं, हे कसं शक्य आहे?
हेच तर आश्चर्य आहे. त्या व्यक्तीने त्यांना जवळच्या एका आश्रमाचा पत्ता दिला आणि सांगितलं की तिथे अमुक अमुक नावाने चौकशी करा.
अच्छा.
ते आश्रमात पोचले, त्या नावाने चौकशी केली तर तिथले लोक म्हणाले, अशा नावाचं कोणी इथे नाही. ते निराश झाले, पण तेवढ्यात एका खोलीतून एक संन्यासी बाहेर आले.
हम्म.
त्यांनी सगळी गोष्ट ऐकली आणि ते म्हणाले, तुम्ही जे नाव सांगत आहात ते माझं संन्यास घेण्यापूर्वीचं नाव आहे. हे नाव इथे कोणालाच माहीत नाही आणि मी गेली अकरा वर्षे या आश्रमातून बाहेरही पडलेलो नाही. तुम्हाला हे नाव कोणी सांगितलं?
अंगावर काटा आला हे ऐकून. पण हे ऐकून काही श्रोत्यांच्या मनात प्रश्न येऊ शकतो की हा केवळ एक योगायोग होता की खरोखरच दैवी हस्तक्षेप? अशा अनुभवांना तर्काच्या पलीकडे जाऊन कसं पाहावं?
हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. याला तुम्ही योगायोग म्हणू शकता किंवा श्रद्धा. पण जेव्हा असे योगायोग अचूक वेळी, अचूक ठिकाणी आणि अचूक पद्धतीनं घडतात, तेव्हा त्याला केवळ योगायोग म्हणणं कठीण जातं.
बरोबर.
श्रद्धा म्हणजे तरी काय? त्या अनाकलनीय शक्तीवरचा विश्वास की ती कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन मदत करेल. हा अनुभव हेच सांगतो की तुम्ही जेव्हा त्या चैतन्याला पूर्णपणे शरण जाऊन हाक मारता, तेव्हा ते उत्तर देतच, रूप कोणतंही असो. जातात श्रीपाद श्रीवल्लभ. त्यांचा जन्म आंध्र प्रदेशात पिठापूर इथे झाला.
पिठापूर.
दुसरा अवतार म्हणजे नृसिंह सरस्वती स्वामी महाराज, ज्यांचा जन्म विदर्भातला लाड कारंजा येथे झाला. आणि तिसरे अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज, यांनाही दत्त परंपरेतील महत्त्वाचा अवतार मानलं जातं.
आणि या सगळ्यांची कार्यपद्धती वेगळी होती का?
हो, या तिन्ही अवतारांची कार्यपद्धती, बोलण्याची पद्धती, लीला दाखवण्याची पद्धत वेगळी होती. पण मूळ उद्देश एकच होता, लोकांना भक्तीचा आणि ज्ञानाचा मार्ग दाखवणं.
आणि या सगळ्या परंपरेला एकत्र बांधणारा ग्रंथ म्हणजे गुरुचरित्र. त्याला पाचवा वेद असंही म्हणतात. त्याचं इतकं महत्त्व का आहे?
कारण गुरुचरित्र केवळ कथांचा संग्रह नाही. दत्त संप्रदायात त्याला प्रचंड महत्त्व आहे, अगदी वेदांइतकं. त्यात श्रीपाद श्रीवल्लभ आणि नृसिंह सरस्वती यांचं जीवन, त्यांच्या लीला आणि त्यांची शिकवण आहे.
हम्म.
पण त्या पलीकडे जाऊन यात गृहस्थ धर्मापासून ते संन्यास धर्मापर्यंत, संध्यावंदन कसं करावं, गुरुशिष्य नातं कसं असावं, या सगळ्याचं मार्गदर्शन आहे. असं मानलं जातं की गुरुचरित्राच्या प्रत्येक अध्यायाचं पारायण केल्यास विशिष्ट फळ मिळतं आणि साधकाच्या समस्या दूर होतात. तो एक लिव्हिंग टेक्स्ट आहे.
या अवतारांशी जोडलेली काही प्रमुख क्षेत्रही आहेत. दत्त परिक्रमेबद्दल आपण ऐकतो. ही कोणती ठिकाणं आहेत आणि त्यांचं काय वैशिष्ट्य आहे?
दत्त परिक्रमेला साधनेमध्ये विशेष महत्त्व आहे.
याची सुरुवात होते माहूरगडपासून, जे दत्तात्रेयांचं जन्मस्थान मानलं जातं.
हं.
तिथून पिठापुरम, जिथे श्रीपाद श्री वल्लभांचा जन्म झाला. मग कुरवपूर.
कुरवपूर.
हो, जिथे त्यांनी आपलं अवतार कार्य संपवलं. त्यानंतर लाडकारंजा, जे नृसिंह सरस्वतींचं जन्मस्थान आहे. मग येतात नृसिंहवाडी आणि औदुंबर, जिथे स्वामींनी बराच काळ वास्तव्य केलं. आणि सर्वात महत्त्वाचं क्षेत्र म्हणजे गाणगापूर.
गाणगापूरबद्दल असं विशेष काय सांगितलं जातं? तिथे नकारात्मक शक्तींपासून मुक्ती मिळते असं म्हणतात. यामागे काय कारण असावं?
याचं कारण आहे त्या स्थानाचं महात्म्य. नृसिंह सरस्वती गाणगापुरात भीमा अमरजा संगमावर अदृश्य झाले, पण आजही ते तिथे सूक्ष्म रूपात वास्तव्यास आहेत अशी श्रद्धा आहे.
अच्छा.
दत्त हे एकमेव असं दैवत आहे ज्यांच्या स्मरणाने किंवा त्यांच्या क्षेत्रात गेल्याने कोणत्याही प्रकारच्या भूतप्रेत बाधा किंवा नकारात्मक ऊर्जा शांत होतात.
असं का?
कारण या सगळ्या शक्ती ज्या तत्वांमधून निर्माण झाल्या आहेत, दत्त महाराज त्या सर्वांचे मूळ प्रवर्तक आहेत. जसं गंगेत टाकलेली कोणतीही वस्तू पवित्र होते, तसंच गाणगापूरच्या ऊर्जेच्या प्रवाहात आल्यावर नकारात्मकता नाहीशी होते आणि अतृप्त आत्म्यांना मुक्तीचा मार्ग मिळतो असं मानलं जातं.
म्हणजे आजच्या चर्चेतून आपण दत्तात्रेयांचं कोडं हळूहळू उलगडत चाललो आहोत. ते केवळ एक व्यक्ती किंवा देव नाहीत, तर ते एक सर्वव्यापी चैतन्य आहे.
अगदी.
त्यांचं त्रिगुणांच्या पलीकडचं स्वरूप, वेदांचं प्रतीक असलेले श्वान, विवेकाचं प्रतीक असलेली गाय आणि अवधूत चिंतन या एका मंत्रातून त्या चैतन्याशी जोडण्याची सोय, हे सगळं खरंच अद्भुत आहे.
अगदी. आणि जाता जाता त्या कोड्याचा शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा भाग सांगतो. दत्तात्रेयांना बाल उन्मत्त पिशाच्च वेश असंही म्हटलं जातं.
त्याचा अर्थ काय?
याचा अर्थ ते कधी लहान मुलासारखे निरागस, कधी धुंदीत असलेल्या माणसासारखे, तर कधी पिशाच्यासारख्या भीतीदायक रूपातही दर्शन देऊ शकतात.
त्या मुलाखतीत एक कथा सांगितली आहे, ज्यात एका ब्राह्मणाला दत्तदर्शन हवं असतं. एक प्रेतात्मा त्याला मदत करतो आणि चिखलात पडलेल्या एका दारुड्या व्यक्तीकडे बोट दाखवून सांगतो, ते बघ, ते आहेत दत्त महाराज.
चिखलात पडलेला दारुडा माणूस, तो ब्राह्मण विश्वास ठेवतो का? नाही, सुरुवातीला तो विश्वास ठेवत नाही, त्याला किळस येते. तो म्हणतो, हे कसे दत्त महाराज असू शकतात?
साहजिक आहे.
पण जेव्हा तो प्रेतात्मा त्याला पुन्हा सांगतो, तेव्हा तो ब्राह्मण धाडस करून श्रद्धेने त्या व्यक्तीचे पाय धरतो आणि ज्या क्षणी तो पाय धरतो त्या क्षणी त्याला तिथे दत्तात्रेयांचं मूळ दिव्य रूपात दर्शन होतं.
हा विचार खरंच आपल्याला अंतर्मुख करायला लावणार आहे.
हो, आणि हाच विचार आपल्या श्रोत्यांसाठी आहे. ज्या देवत्वाला आपण पूजतो, ज्याची आपण सुंदर मूर्ती डोळ्यासमोर ठेवतो, तेच देवत्व जर आपल्यासमोर अशा रूपात आलं ज्याची आपण कल्पनाही केली नसेल, एखाद्या दारुड्याच्या, एखाद्या भिकाऱ्याच्या किंवा एखाद्या विचित्र माणसाच्या रूपात, तर आपण त्यांना ओळखू शकू का?
हम्म.
श्रद्धा म्हणजे केवळ मूर्तीपूजा किंवा बाह्य कर्मकांड नाही, तर कोणत्याही रूपात असलेल्या त्या चैतन्याला ओळखण्याची दृष्टी. ही दृष्टी आपल्यात विकसित करणं हेच दत्त उपासनेचं खरं सार आहे.